श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. देवी अरुंधती हे माझ्या आयुष्यातील जो आध्यात्मिक प्रवास चाललेला आहे त्याच्यामधील अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. सप्तर्षींच्या माध्यमातून वेळोवेळी वेगवेगळ्या साधना किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी निरनिराळे आदेश दिले जातात आणि त्या आदेशांचं माझ्या परीनं मी पालन करते. असाच एक महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचं मार्गदर्शन एका विशिष्ट टप्प्यावरती माझ्या आयुष्यात आलं होतं. या मार्गदर्शनानुसार देवी अरुंधती यांची मला आराधना करायची होती. आज स्वतःच्याच प्रवासाकडे मागे वळून पाहत असताना काही गोष्टी ठळकपणे लक्षात येतात. आपले सद्गुरू हे सातत्यानं आपल्यासोबत असतात. आपल्या प्रत्येकावरती त्यांचं सातत्यानं लक्ष असतं आणि संभाव्य ज्या अडचणी येतात त्यातून बाहेर पडण्यासाठी पूर्वकल्पना म्हणून, पूर्वतयारी म्हणून अनेक गोष्टी ते करूनही घेत असतात. अरुंधती देवींची साधना ही अशाच एका पूर्वतयारीचा भाग होती हे मला आज निश्चितपणे सांगता येतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये माझे पती विश्वनाथ यांच्या संदर्भामध्ये अचानक उद्भवलेली ऑपरेशनची जी एक परिस्थिती होती त्याविषयी मी आपल्याला सांगितलं आहे. बरोबर त्याच्या आधी काही काळ मला सप्तर्षींकडून हा आदेश आला होता की देवी अरुंधती यांची साधना करायची आहे. तत्पूर्वी मी या आयुष्यामध्ये देवी अरुंधतींचं नाव ऐकलेलं नव्हतं. मूळचा स्वभाव चिकित्सक असल्यामुळे शोधक वृत्तीनं मी या देवी अरुंधती कोण आहेत याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. इंटरनेटच्या माध्यमातून जी काही तुटपुंजी माहिती माझ्यासमोर आली होती त्याच्यानुसार काही गोष्टी कळाल्या होत्या. एक म्हणजे सप्तर्षींपैकी वसिष्ठ मुनी जे आहेत त्यांच्या ह्या पत्नी आहेत. देवी अरुंधती या एकमेव सप्तर्षी पत्नी आहेत ज्यांना सप्तर्षींच्या तारकामंडलामध्ये ताऱ्याच्या स्वरूपामध्ये स्थान प्राप्त झालेलं आहे. देवी अरुंधती यांचं नाव पतिनिष्ठा, धर्मपालन, संयम या संदर्भामध्ये अतिशय आदरानं घेतलं जातं. दक्षिण भारतामध्ये नवविवाहित दाम्पत्य सर्वप्रथम सप्तर्षी तारकांमध्ये स्थित असलेल्या अरुंधती ताऱ्याचं दर्शन घेऊन आपल्या वैवाहिक आयुष्याला सुरुवात करतात. देवी अरुंधतींची माहिती घेत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे वसिष्ठ मुनींचा आश्रम हा उत्तराखंडमध्ये ऋषिकेशपासून काही अंतरावरती आहे. ऋषींनी आदेश दिल्याप्रमाणे मला जे सांगण्यात आलं होतं ते मी माझ्या परीनं पूर्ण केलं. गुरुकृपेनं काही काळातच मला आणि विश्वनाथला हिमालयामध्ये ऋषिकेशला जाऊन एक अनुग्रह घेण्याची संधी प्राप्त झाली. ठरल्याप्रमाणे आम्ही ऋषिकेशला त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. कार्यक्रम सुरू व्हायला अजून एक दिवसाचा अवधी हातामध्ये होता, तर त्या काळामध्ये आपण वसिष्ठ आश्रमामध्ये जाऊन येऊयात असं आम्ही ठरवलं आणि ठरल्याप्रमाणे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती विचारून आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालो. ऋषिकेशपासून वशिष्ठ आश्रमापर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं वर्णन मी काय करावं. एकतर तो हिमालय, त्याच्यामध्ये गंगेचं अतिशय निकट सानिध्य आणि महान तपस्व्यांची तपोभूमी.
अशा सगळ्या भारलेल्या वातावरणामध्ये आम्ही वसिष्ठ आश्रमापाशी पोहोचलो. आम्ही जी माहिती मिळवली होती त्यानुसार वसिष्ठ आश्रमाच्या जवळच अरुंधती गुहा आहे असं आम्हाला कळालं होतं. ठरल्याप्रमाणे आम्ही गाडीनं वसिष्ठ आश्रमापाशी पोहोचलो. गाडीतून उतरताच लगबगीनं एक दक्षिण भारतीय पुरुष आमच्या दिशेनं चालत आला. जणू काही तो आमची वाटच बघत होता. साधारण 15 ते 20 मिनिटं तो माणूस न थांबता स्वगत बोलल्यासारखं भडाभडा बोलत होता. आता ते सगळे तपशील इथं सांगणं मला शक्य नाही, मात्र एक गोष्ट जी अतिशय लक्षात राहिली ती मी आपल्याला सांगते. ती व्यक्ती वारंवार एक गोष्ट सांगत होती, ती म्हणजे आश्रमामध्ये जा आणि आपल्या सद्गुरूंचं स्मरण करा. त्याचं बोलणं थांबल्यानंतर आम्ही दोघं तिथून निघालो. इथे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते. हिमालयातली हवा, तिथलं वातावरण, तिथला मातीचा प्रत्येक कण अन कण एका विशिष्ट ऊर्जेनं भारलेला आहे. ज्या क्षणी आपण तिथे प्रवेश करतो त्या क्षणी आपण जे काही ऐहिक जगामध्ये वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पातळ्यांवरती जगलेल्या असतो ती एक एक गोष्ट तिथं निखळून पडायला लागते आणि मग सुरू होतो एक अविरत चालणारा शोध. हा शोधच आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी सद्गुरूंच्या कृपाशीर्वादानं योग्य व्यक्ती, योग्य स्थळं आणि योग्य मार्गदर्शकांपर्यंत पोहोचवतो. याच भावनेनं भारावलेल्या अवस्थेमध्ये आम्ही वसिष्ठ आश्रमाच्या दिशेनं निघालो. थोडंसं रस्त्यापासून खाली उतरून आपल्याला जावं लागतं. वसिष्ठ आश्रमाचा तो उतार उतरत असताना पहिल्यांदा नजरेत भरतं ते गोधन. आश्रमामध्ये आजही फार उत्तम प्रकारे गायींची सेवा केली जाते. आपण तिथं प्रवेश करताच जणू काही टाईम ट्रॅव्हल केल्याचा फील आपल्याला येतो. आपण जुन्या कुठल्या तरी काळात गेलो की काय असं आपल्याला वाटायला लागतं. आम्ही जिथे चाललो होतो ती जागा आम्ही पहिल्यांदाच अनुभवणार होतो आणि पाहणारही होतो. मात्र सद्गुरूंनी या सगळ्या गोष्टींची रचना आधीच करून ठेवली होती. आज मागे वळून पाहताना याचा प्रत्यय पुन्हा एकदा येतो. वसिष्ठ आश्रमाकडे जात असताना उतार उतरायला सुरुवात केल्यानंतर 4-5 पावलं चालल्यानंतर एक ईशान्य भारतीय पुरुष आमच्यासमोर आला आणि तो आम्हाला लगबगीनं वसिष्ठ आश्रमाकडे घेऊन जाण्यासाठी मार्ग दाखवू लागला. आम्हीही त्याच्या मागोमाग निघालो. त्यानं आम्हाला बरोबर आश्रमाच्या तोंडाशी आणून सोडलं. वसिष्ठ आश्रम म्हणजे एक गुहा आहे. आपण ज्यावेळेला गुहेमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला गुहेच्या तोंडाशी आपल्या डाव्या हाताला एका महान विभूतीची संजीवन समाधी आहे. रामकृष्ण परमहंस परंपरेतील ही जी महान विभूती होती त्यांनी अनेक वर्ष तिथे तपश्चर्या केली होती आणि तिथेच आपला देह देखील ठेवलेला आहे. त्या समाधीचं दर्शन करून आपल्याला आत जाता येतं. आम्ही आतमध्ये गेलो त्यावेळेला एक मंद दिवा तेवत होता.
त्या दिव्याच्या मंद प्रकाशामध्ये समोरच शिवलिंग असलेलं दिसलं. आम्ही दोघेही त्या शिवलिंगाला नमस्कार करून तिथे बसलो आणि आपल्या गुरूंचं स्मरण करायला लागलो. दिव्याच्या त्या वातीकडे पाहत मन एकाग्र आणि चित्त शांत केव्हा झालं तेच कळलं नाही. एरवी ध्यानाला बसल्यानंतर बरोबर त्याच वेळेला जगभरातले विचार मनामध्ये थैमान घालायला लागतात आणि आपलं ध्यान होतच नाही. एक विचार संपतो नाहीच, तोच दुसरा विचार येतो आणि आपलं मन भरकटत दूरवर निघून जातं आणि मग ध्यान न झाल्याचा फील आपल्याला फ्रस्ट्रेट करतो किंवा निराशा देतो. वसिष्ठ आश्रमामध्ये त्या आश्रमाची ऊर्जाच अशी काही होती की काहीही प्रयत्न न करता आपोआप ध्यान झालं. खरं तर ध्यानाची ही अवस्था मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अनुभवत होते. भारलेल्या अवस्थेतच पुन्हा एकदा तिथे नमस्कार करून आम्ही गुहेच्या बाहेर आलो. बाहेर येऊन पाहतो तर तो ईशान्य भारतीय व्यक्ती तिथे उभाच होता. आम्ही नंतर त्यालाच जाऊन विचारलं, इथे अरुंधती गुहा कुठे आहे? आमचा हा प्रश्न ऐकल्यानंतर जणू काही त्या गुहेपर्यंत पोहोचवण्यासाठीच तो आमची वाट पाहत होता असं वाटलं, कारण तो अतिशय लगबगीनं आम्हाला मागे येण्यासाठी सांगत होता. वसिष्ठ आश्रमातून गुहेतून बाहेर आल्यानंतर 4 पावलं चालून गेल्यानंतर अजून आपल्याला पायऱ्यांनी खाली उतरावं लागतं आणि खाली उतरल्यानंतर आपण थेट उतरतो गंगेच्या पात्रामध्ये. हा अनुभव शब्दांमध्ये व्यक्त करता येणं केवळ अशक्य आहे. तो माणूस आम्हाला पटपट यायला सांगत होता. गंगेच्या प्रवाहाबरोबर वाहून आलेले निरनिराळे दगड, रंगीबेरंगी गोटे पाहत चालणं अतिशय वेगळा अनुभव देणारं होतं. गंगेच्या पात्रातून साधारणपणे 5 मिनिटं चालून गेल्यानंतर आपल्याला अरुंधती गुहेपर्यंत जाता येतं. गंगेच्या पात्रातून ज्यावेळेला आपण हिमालयाकडे पाहतो त्यावेळेला गुहा बाहेरून दिसत नाही. काही वर्षांपूर्वी केदारनाथमध्ये जो प्रलय आला होता त्या प्रलयामध्ये या गुहेतला बराचसा भाग पडून गेलेला आहे. आता कपारीसारखी एक खोबणी म्हणजे अरुंधती गुहा ही शिल्लक राहिलेली आहे. मात्र तरी देखील इथे साधारण 4 ते 5 लोकांना बसता येतं. माझे क्रियायोगाचे गुरु श्री एम यांच्या आत्मचरित्रामध्ये या गुहेचा उल्लेख आहे. त्यांचे गुरु श्री महेश्वरनाथ बाबाजी आणि श्री एम यांनी या गुहेमध्ये काही काळ वास्तव्य केलेलं होतं. आपल्या गुरूंनी त्यांच्या गुरूंच्या सोबत ज्या गुहेमध्ये वास्तव्य केलं त्या गुहेचं आपल्याला दर्शन घेता येतंय ही गोष्टच खूप रोमांचकारी होती. आणि त्याच भारावलेल्या मनस्थितीमध्ये आम्ही पटापट चालत होतो. काही अंतर चालून गेल्यानंतर त्या व्यक्तीनं आम्हाला दुरूनच अरुंधती गुहा दाखवली आणि आम्ही झपाट्यानं भारावलेल्या मनस्थितीतच गुहेकडे निघालो.
एक छोटीशी चढण पार करून गेल्यानंतर आम्ही गुहेमध्ये पोहोचलो. त्या गुहेमध्ये पोहोचल्यानंतरच्या ज्या भावना आहेत त्या मी शब्दात सांगू शकत नाही. साक्षात हिमालयाच्या कुशीत असलेली ही गुहा आणि समोरच असलेली वाहणारी पवित्रतम अशी गंगा माता. आम्ही दोघांनीही नमस्कार केला आणि तिथेच थोडा वेळ बसायचं ठरवलं आणि तसे बसलो. श्रीएम यांच्या आत्मकथनामध्ये आणखी एक महत्त्वाचा उल्लेख आहे. याच गुहेमध्ये त्यांचे गुरु श्री महेश्वरनाथ बाबाजी यांनी त्यांना उघड्या डोळ्याने गंगेच्या पात्राकडे पाहत ध्यान करण्यासाठी सुचवलं होतं. खरं तर तिथे बसल्यानंतर आपले डोळे मिटूच नये असं ते दृश्य आहे. अतिशय भारलेली ऊर्जा त्या गुहेमध्ये आहे. काही काळ आम्ही तिथेच बसायचं ठरवलं. मला अजून एक गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते. हे सगळं घडत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट त्यावेळी घडली होती. तेव्हा ती लक्षात आली नाही, मात्र आज मला आवर्जून ती लक्षात आली आहे. ती म्हणजे मी आणि विश्वनाथ अजिबात बोलत नव्हतो. आम्ही दोघेही आपापल्या तंद्रीमध्ये त्या वातावरणामध्ये तिथल्या ऊर्जेचा अनुभव घेत होतो. अरुंधती गुहेमध्ये शांत बसलेल्या अवस्थेमध्ये मी देवींना आर्तपणे साद घातली आणि एक फक्त विनंती केली. खरं तर ती माझ्या स्वभावाला अनुसरून आहे, मात्र आज आपल्याला ऐकताना कदाचित तिच्याविषयी माझा हा वेडगळपणा आहे असं वाटू शकतं. मी देवींना नम्रपणे विनंती केली, मी आणि विश्वनाथ इथे पोहोचलो आहोत. आम्ही अतिशय आतुरतेनं आपल्या भेटीसाठी आलो आहोत. आमची प्रार्थना, आमचा नमस्कार आपल्यापर्यंत पोहोचला का याची एक खूण, एक संकेत आपण मला द्यावा अशी मी नम्रतापूर्वक त्यांना विनंती केली. आता माझी प्रार्थना देवींपर्यंत पोहोचते का हे क्रॉसचेक करण्याचं खरं तर काही कारण नव्हतं, परंतु मूळचाच जो काही स्केप्टिकल स्वभाव आहे तो काही जाता जात नव्हता. म्हणूनच मी त्यांना संकेत म्हणून दोन पिवळ्या रंगाची फुलपाखरं मला उडताना दिसू द्यात असं म्हटलं. एखाद्या ऐकणाऱ्या व्यक्तीला हा खुळचटपणा वाटू शकतो किंवा वारंवार भगवंताकडनं कसले संकेत मागते आहेस असं देखील वाटू शकतं, परंतु माझ्यासारख्या स्केप्टिकल माणसाचा आजवरचा जो प्रवास झालेला आहे तो याच संकेतांच्या आधारावरती झालेला आहे. भगवंत माझ्यासारख्या नाठाळ साधकाच्या विनंतीला अतिशय उत्तमपणे प्रतिसाद देतो आणि त्याचा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. या वेळेला मात्र परिस्थिती थोडी अवघड होती, कारण की मी संकेत स्वरूपामध्ये दोन उडणारी पिवळी फुलपाखरं मला दाखवा असं म्हटलं होतं. आता बघा, माझा जन्म हा महाराष्ट्रातला. हिमालयामध्ये मी पहिल्यांदा गेले होते आणि तिथला फ्लोरा किंवा फौना याच्याविषयी मला काहीही माहिती नव्हतं. माझ्या स्मृतींमध्ये जी पिवळी फुलपाखरं आहेत ती तिथे आहेत का, त्या प्रजाती तिथे आहेत की नाहीत याचंही भान मला राहिलेलं नव्हतं. मी अतिशय भारावलेल्या अवस्थेमध्ये देवी अरुंधतींना ही विनंती केली की मला दोन पिवळी फुलपाखरं दाखवा.
थोड्या वेळानं मी आणि विश्वनाथ तिथून निघालो. खाली उतरून आल्यानंतर गंगेच्या पात्रातून जेव्हा चालायला सुरुवात केली त्यावेळेला लक्षात आलं की आपल्याला ज्या माणसाने इथपर्यंत आणून सोडलं होतं तो इथून बहुधा निघून गेला असावा. याच विचारात आम्ही पुढे चाललो होतो तर लांबनं एक काळा कुत्रा वेगानं आमच्या दिशेनं येत होता. खरं तर तो ज्या पद्धतीनं येत होता ते पाहून मी तर घाबरले होते. तो आला आणि थेट त्यानं विश्वनाथच्या अंगावरती झेप घेतली. विश्वनाथनं त्याला थोपटल्यानंतर तो शांत झाला आणि त्यानं मोर्चा माझ्याकडे वळवला. पुन्हा माझ्याही अंगावर तशीच झेप घेतली. कसं बसं न घाबरता उसनं अवसान आणून मी त्याला थोपटलं आणि मग तो उड्या मारत आमच्या पुढे चालायला लागला. जिथून दोन पायऱ्या वर चढून आम्हाला आश्रमामध्ये प्रवेश करायचा होता तिथपर्यंत तो आला. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेला पायऱ्या चढून वर गेलो, मागे वळून पाहतो तर तो कुत्रा तिथे दिसलाच नाही. इतक्या कमी वेळात गंगेच्या पात्राला ओलांडून जाणं किंवा आमच्या दृष्टीआड होणं केवळ अशक्य होतं. मात्र हे घडलं होतं. हिमालयामध्ये फिरत असताना हिमालयामध्ये आपल्याला वेळोवेळी पदोपदी असे अविस्मरणीय अनुभव येतात, अशा अनुभूती येतात जिथं बुद्धी काहीही कार्य करू शकत नाही. आणि आता हाच प्रत्यय आम्हाला येत होता. आमच्याही बाबतीत तसंच झालं. ज्या व्यक्तीनं आम्हाला अरुंधती गुहेपर्यंत आणून सोडलं होतं ती व्यक्ती परत आम्हाला आश्रम परिसरामध्ये दिसली नाही. तो कुत्राही अचानक कुठेतरी गेला. अशा या विस्मयानं भरलेल्या या पवित्र भूमीमध्ये आपलं जे स्केप्टिकल माइंड आहे, बुद्धिवादी मन आहे, विचार आहेत, त्यांना अजिबात स्थान नाही. आता पुढे ज्यावेळेला आम्ही पुन्हा ती चढण चढायला लागलो होतो त्यावेळेला मात्र माझ्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण व्हायला लागली की आपण इथपर्यंत आलो, देवींपर्यंत आपला नमस्कार पोहोचलाय की नाही, अजून कुठलाच संकेत येत नाही, असा विचार करत करत मी निघाले होते. ठरल्याप्रमाणे जिथं गाडी लावली होती तिथं आलो आणि आम्ही गाडीत बसून परतीचा प्रवास सुरू झाला. माझी नजर मात्र त्या दोन फुलपाखरांना शोधत होती. काही अंतर गेल्यानंतर गाडी डिझेल भरण्यासाठी तपोवनच्या अलीकडे एका ठिकाणी थांबली. गाडीमध्ये डिझेल भरणं चालू होतं आणि मी खिडकीतून हिमालयाला बघत होते. मी पाहत असताना माझ्या दृष्टीच्या टप्प्यामध्ये दोन पिवळ्या रंगाची फुलपाखरं उडत जाताना मला दिसली. मला असं वाटलं भास झालाय की काय. मी विश्वनाथला विचारलं, तुम्हाला फुलपाखरं दिसली का? ते म्हणाले, हो, छान आहेत. मग माझ्या जीवात जीव आला. देवींनी मला संकेत दिला होता. मन आनंदानं अक्षरशः नाचायला लागलं. आता एखाद्याला हा पोरकटपणा वाटू शकतो, पण माझ्यासारख्या प्रखर बुद्धिवादी असलेल्या माणसाला अशा प्रकारच्या अनुभूतीच आध्यात्मिक मार्गावरती चालण्याचं बळ देत असतात, मदत करत असतात.
मला अतिशय मनापासून आनंद झाला होता. आपल्या आयुष्यामध्ये किती छान घडतं आहे अशी ती भावना होती. आता मी अतिशय निर्धास्त झाले होते. मगाची जी अस्वस्थता होती, मनामधले जे निरनिराळे विचार उमटले होते ते सगळे आता त्या फुलपाखरांच्या दर्शनानं निघून गेले होते, संपलेले होते. पुढे त्या प्रवासामध्ये ऋषिकेशला पोहोचेपर्यंत आणखीन 2 वेळेला तशीच 2 पिवळ्या रंगाची फुलपाखरं आमच्या नजरेच्या टप्प्यात येऊन गेली. शेवटच्या वेळी ज्यावेळेला ती आली त्यावेळेला मी मनापासून हात जोडले आणि देवी अरुंधतींचे आभार मानले. जो संपूर्ण घटनाक्रम मी आपल्यासमोर मांडला आहे तो अनुभवत असताना माझ्या मनाची काय अवस्था असेल हे मला आपल्याला शब्दांमध्ये सांगता येत नाही. मात्र भगवती आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रेरणेनेच, देवी अरुंधतींनीच प्रोत्साहन दिल्यामुळे हा घटनाक्रम मी आपल्यासमोर सांगू शकले. पुन्हा भेटूयात प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावरती लवकरच. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.